आज आपण इयत्ता सहावी इतिहास प्रकरण सहावे janapadे आणि महाजनपदे स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. जनपदे म्हणजे काय? उत्तर, वैदिकोत्तर कालखंडात भारतीय उपखंडात जी छोटी छोटी राज्य अस्तित्वात आली त्यांना जनपदे असे म्हणतात. 2. महाजनपदे म्हणजे काय? ज्या जनपदांचा भौगोलिक विस्तार वाढवून ती अधिक बलशाली झाली अशा जनपदांना महाजनपदे असे म्हणतात. 3. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? उत्तर, बौद्ध धर्माची पहिली परिषद मगध राज्याची राजधानी राजगृह येथे झाली. 4. वजनमापांची प्रामाणिक पद्धत कोणी सुरू केली? उत्तर, वजनमापांची प्रामाणिक पद्धत नंद राजांनी सुरू केली. सांगा पाहू. 1. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. अश्मक या जनपदाने व्यापला होता. 2. जनपदामध्ये ज्येष्ठ व्यक्तींची असे गणपरिषद. ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई संथागार. 4. गौतम बुद्ध या गणराज्यातील होते. शाक्य. चतुरंग सैन्य, पायदळ, घोडदळ, रथदळ व हत्तीदळ. 3. जोड्या जुळवा. अ गट, संगीती परिषद, धनानंद, नंदराज, पाटलीग्राम, अजातशत्रू. अशा रीतीने मी व्यवस्थितरित्या तुम्हाला जोड्या जुळवून दिलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, भारतातील विविध घटक राज्ये व त्यांच्या राजधान्यांची यादी तयार करा. विविध घटक राज्ये आहेत गुजरात, राजधान्यांची यादी गांधीनगर, आसामची राजधानी दिसपूर, बिहार पटना, हरियाणाची राजधानी आहे चंदीगड, हिमाचल प्रदेश राजधानी आहे शिमला, छत्तीसगड रायपूर, गोवा, गोव्याची राजधानी आहे पणजी. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.